इथे मी चुरमुरे घेतलेत लाडू बनवायसाठी. या वाटीने चुरमुरे घेतलेत मी, तीन वाटी आणि एक वाटी गूळ आणि थोडंसं तूप. पहिले आता चुरमुरे भाजून घेऊया असे थोडेसे. बस आपल्याला असं हलकंसंही करून घ्यायचं चुरमुऱ्यांना. हे बघा चांगले असे भाजून झालेत. आता याला काढून घेऊया. आता इथे मी तूप टाकते, त्याच्यामध्ये आपल्याला एक गूळ निवडून घ्यायचं, असं चांगलं असं पसरवून टाकायचं. आता गूळ आपल्याला चांगलं हे करून घ्यायचंय. आता गूळ पण चांगला शिजून झालाय. आता याच्यात आपण चुरमुरे टाकूया. गॅस कमीच केलेला आहे. सगळं असं मिक्स करून घेऊ. हाताला तूप लावून घेऊ आणि थोडंसं पाणी. अशा हलके हलके जे करावं लागतात. आता आपण सगळे असेच बनवून घेऊ. सगळं पाण्याचा तुपाचा हात लावून बनवून घ्यायचे लाडू. तयार आहेत आपले चुरमुऱ्याचे लाडू. Recipe आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.